Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी एकदम झटपट आणि स्वादिष्ट घेवडा बटाटा भाजी बनवली आहे. आपल्याकडे रोजच्या जेवणात आवर्जून केली जाणारी भाजी म्हणजे घेवडा बटाटा. साधी पण अतिशय चविष्ट असं जेवणातलं खास कॉम्बिनेशन म्हणजेच घेवडा आणि बटाटा. आज आपण सगळ्यांना आवडणारी आणि पटकन होणारी घेवडा बटाटा भाजी पाहणार आहोत. ही भाजी कमी साहित्यामध्ये तयार होते. झटपट तयार होणारी भाजी म्हणजे घेवडा बटाटा. तुम्ही ही भाजी टिफिनला सुद्धा देऊ शकता. रोजच्या जेवणासाठी काहीतरी तुम्हाला खास बनवायचं असेल तर ही घेवडा बटाट्याची भाजी तुम्ही जरूर बनवा. या भाजीला खूप काही साहित्य लागत नाही आणि खूप काही वाटण घाटण पण लागत नाही. कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे गावठी घेवडा घेतला आहे. हा घेवडा आपल्याला छान निवडून घ्यायचा आहे आणि निवडताना आपल्याला बघायचं आहे की याच्यामध्ये कीड वगैरे काही आहे का. मग आपण 2 ते 3 वेळा घेवडा स्वच्छ धुवून घेणार आहोत. मस्त 2-3 वेळा घेवडा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. बटाटा आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये, म्हणून अशा प्रकारे आपल्याला फोडी घ्यायची आहेत बटाट्याच्या करून आणि बटाटासुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, हिरवी मिरची आणि बारीक कापलेली कोथिंबीर घेणार आहोत. ही भाजी घरातली रोजची पण खास अशी लागते. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अशा झटपट रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking point ला सबस्क्राईब करा. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्हाला जेवढा तिखट हवा असेल तेवढी तुम्ही मिरची टाकू शकता. छान आपण मिरची परतून घेणार आहोत हाय फ्लेमवर. म्हणजे हाय फ्लेमवर मिरची परतल्यामुळे जो मिरचीचा तिखटपणा असतो तो पूर्णपणे त्या तेलामध्ये उतरतो. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. घेवडा आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन खरंच मस्त लागतं. छान आपल्याला हाय फ्लेमवर कांदा खरपूस रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे.
घेवड्याची संपूर्ण चव त्याच्या शिजण्यावर अवलंबून असते. जेवढा तुम्ही घेवडा मऊ शिजवाल तेवढी त्याची चव दुप्पट होते. डब्यासाठी पण ही भाजी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता. मस्त कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत ही भाजी एक नंबर लागते. मस्त कांदा आपण परतून घेतला आहे. सोप्या पद्धतीने झटपट तयार होते, म्हणून एकदा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. कांदा छान परतून झाला आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद आपण छान कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मस्त आपला कांदा आणि हळद मिक्स करून झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. घेवड्यामध्ये टोमॅटो टाकल्यामुळे घेवड्याला एकदम भारी स्वाद येतो. आणि घेवड्या बनवण्याची भाजीची पद्धत प्रत्येकाची वेगळी वेगळी असते, पण मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवून दाखवली आहे. टोमॅटो छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घेवडा आणि बटाटा टाकायचा आहे. तेलामध्ये छान आपण हे परतून घेणार आहोत. तेलामध्ये मस्त परतल्यामुळे भाजी लवकर शिजण्यास मदत होते, म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला जर वेळ नसेल, कमी वेळात झटपट काहीतरी बनवायचं असेल तेव्हा ती भाजी आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. मस्त हाय फ्लेमवर आपण 3 ते 4 मिनिट मस्त परतून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही एकदा खाल्ली ना की पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. जे नवीन स्वयंपाक शिकत असतील ते पण अगदी लगेच बनवू शकतील अशी ही भाजी आहे. मस्त रंग आला आहे भाजीला, तुम्ही बघू शकता आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे घेवडा बटाट्याची भाजी. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते.
तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. मी छोटी यूट्यूबर आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा छोटासा प्रयत्न करत असते, तर प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे विनामूल्य आहे, तर प्लीज या महाराष्ट्रातल्या मराठा मुलीला खूप खूप सपोर्ट करा. छान आपण ही भाजी हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. घेवड्याचा सुगंध घरभर दरवळला आहे. अशी मंद आचेवर भाजी शिजवली की भाजी छान आणि मोकळी होते. आता फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मस्त आपण हे मीठ एकजीव करून घेणार आहोत. मी गावठी घेवडा वापरला आहे, तुम्हाला भेटला तर तुम्ही सुद्धा गावठी घेवडा घ्या. मस्त आपण असा घेवडा परतून घेतल्यामुळे लवकर शिजण्यास मदत होते. मस्त आपण तेलामध्ये मुरून ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. जे ग्रामीण भागामध्ये राहतात त्यांच्याकडे असा गावठी घेवडा मिळू शकतो. मस्त आपण बघू शकता घेवडा आणि बटाटा छान मिक्स करून घेतला आहे. घेवड्याचा सुगंध घरभर दरवळला आहे. आपल्याला छान मऊ असा घेवडा आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत आणि छान आपल्याला घेवडा शिजवून घ्यायचा आहे. झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे भाजीला आतमध्ये छान वाफ लागते. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त वाफ आली आहे भाजीला. मस्त रंगसुद्धा आला आहे. तुम्ही वरण भात बनवला आणि तोंडी लावायला काहीतरी हटके हवे असेल तर ही भाजी जरूर बनवा. वरण भातासोबत खूप भन्नाट अशी भाजी लागते. छान आपल्याला अजून घेवडा आणि बटाटा मस्त शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये घेवडा आणि बटाटा शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे.
घेवड्याचा वास किती छान दरवळतो आहे. ही भाजी प्रोटीनने भरलेली आहे आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर अशी आहे. थोडंसं मीठ मसाल्यांचं प्रमाण योग्य ठेवलं तर चव अजून वाढते. पुन्हा 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत आणि मस्त घेवडा आणि बटाटा मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त झाली आपली घेवड्या बटाट्याची भाजी. तुम्ही घरी ही भाजी बनवून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. गरमागरम फुलक्यांसोबत ही भाजी खूप भारी लागते आणि पावसाळ्यामध्ये अशा गरमागरम भाज्या खूप समाधान देतात. मस्त आपण मिक्स करून घेतली आहे. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देत जा, त्यांना खूप आवडेल. पुन्हा 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मस्त भाजीला वाफ येऊन द्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे. छान एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला. ही भाजी बनवायला सोपी पण चवीला एकदम भारी लागते. घेवड्याला बटाटा घातला की त्याचा स्वाद अजूनच दुप्पट होतो. मस्त घेवडा आणि बटाटा मऊ असा शिजला आहे. ही भाजी गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत एकदम लज्जतदार लागते. आता आपल्याला मस्त त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीचा स्वाद दुप्पट होतो. तुम्हाला सविस्तर आणि नवनवीन रेसिपी विनामूल्य बघायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझ्या रेसिपी बनवल्या तर कशी झाली होती रेसिपी हे कमेंट्स करून नक्की कळवा. मस्त आपला घेवडा आणि बटाटा झाला आहे. गरमागरम घेवडा बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.